मित्रांनो नमस्कार, मी करण, आपलं सगळ्यांचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. मित्रांनो, Donald Trump यांनी मागच्या काही दिवसांपूर्वी सर्व देशांवर म्हणजे जवळजवळ एकशे ऐंशी देशांवर जे अमेरिकेसोबत व्यापार करतात त्यांच्यावर एक रेसिप्रोकल डिस्काउंटेड टॅरिफ लावलेला आहे. म्हणजे ट्रम्प यांच्या मते त्यांचं असं म्हणणं आहे की जेवढा कर अमेरिकी सामानावर इतर देशांमध्ये लागतो तितकाच कर त्या देशांचा सामान जे अमेरिकेत विकलं जातं त्या सामानावर सुद्धा अमेरिकेत तितकाच कर लावला जाईल. आणि सगळे नंबर्स हे Donald Trump यांनी आता पब्लिक केलेले आहेत. आणि त्याच्यानंतर जो मार्केट क्रॅश व्हायला सुरुवात झालेली आहे आणि जो हाहाकार संपूर्ण जगात माजलाय, ते जुन्या पौराणिक सिरियलमध्ये जेव्हा राक्षस आणि देवतांमध्ये युद्ध व्हायचं ना तेव्हा बॅकग्राऊंड म्युझिक वाजायचा, त्या संगीतामध्ये एक शब्द असायचा, त्राहिमाम त्राहिमाम. तर अशाच प्रकारची त्राहिमाम माजवणारी परिस्थिती सध्या संपूर्ण जगात पसरलेली आहे. युरोपपासून ऑस्ट्रेलिया असेल, भारत असेल, सगळेच देश, खास करून चीन हा अत्यंत एक वेदनादायी प्रतिक्रिया हे अमेरिकेच्या विरोधात देताना आपल्याला दिसतायत. कारण मित्रांनो, जर तुम्हाला रेसिप्रोकल टॅरिफ काय आहे हे जर समजून सांगायचं म्हटलं तर एक गोष्ट समजून घ्या की एक देश आहे, त्याचं नाव आपण ठेवूया की ए, आणि दुसरा देश आहे बी. तर समजा की देश ए हा देश बी ला हजार गोष्टी विकतो. हजार गोष्टी म्हणजे हजार कार आपण इथे घेऊया. म्हणजे देश ए हा देश बी ला महिन्याला हजार कार्स, हजार मोटर्स हे विकतोय. आता त्या हजार गाड्यांवर देश बी हा कर लावतोय एक जवळपास तीस टक्के समजा, म्हणजे शंभर रुपयाला एक गाडी झाली आणि मग त्यावर तीस टक्के कर लागला की देश बी मध्ये ती गाडी जी आहे ती एकशे तीस रुपयाला विकली जाणार. पण देश बी चा सामान जर देश ए मध्ये विकला जातोय आणि देश ए त्याच्यावर कर लावतोय फक्त पंधरा टक्के, दहा पंधरा टक्के, म्हणजे देश बी चा सामान हा बनवला शंभर रुपयामध्ये पण तो देश ए मध्ये विकला जाणार एकशे पंधरा रुपयाला. म्हणजे नुकसान कुठल्या देशाचं झालं तर देश एच, कारण त्याच्या सामानावर देश बी हा जास्त कर लावतोय, म्हणजे त्याचा सामान हा जास्त किमतीत त्या देश बी मध्ये विकला जातोय. पण देश बी चा सामान हा स्वस्तामध्ये देश ए मध्ये विकला जातोय, कारण देश ए हा त्याच्यावर कमी कर लावतोय. आणि अशीच परिस्थिती काहीशी अमेरिकेची आहे. कारण जर तुम्ही इतर देशांच्या तुलनेत बघाल तर अमेरिकी सामानावर सगळ्याच देशांमध्ये जास्त कर लावला गेलेला आहे. पण अमेरिकेमध्ये चीनचं सामान असेल, भारताचं असेल, युरोपचं असेल, या सगळ्याच सामानावर कमी प्रमाणात कर, म्हणजे निम्म कर हे अमेरिकन अमेरिकेने लावलेलं होतं. आणि त्याचाच एक नुकसान आजपर्यंत अमेरिकेला होत आला असं मत Donald Trump यांचं आहे. आणि त्यांचं असं म्हणणं आहे की चीन असेल, भारत असेल किंवा इतर काही देश असतील, यांनी अमेरिकेला आजपर्यंत लुटलेलं आहे.
कारण कमी कर आम्ही लावलंय, तुम्ही आमच्या सामानावर जास्त कर लावताय, त्यामुळे आमच्या सामानाची विक्री ही तुमच्या देशात कमी होते. पण तुमच्या सामानावर आम्ही कमी कर लावल्यामुळे तुमचं सामान म्हणजे चीनचं सामान असेल हे मोठ्या प्रमाणात अमेरिकेमध्ये विकलं जातंय, लोक त्याला विकत घेत आहे आणि त्याचा फायदा कोणाला होतोय तर चीनचा होतोय. आज चीन जी देशातली म्हणजे जगातली सगळ्यात मोठी दुसरी अर्थव्यवस्था बनलेली आहे, त्याचा मोठा श्रेय हा अमेरिकेलाच जातो. अमेरिकेने, अमेरिकन मार्केटने ज्या प्रकारे चीनचं सामान हे विकत घ्यायला सुरुवात केली आणि अमेरिकेच्या मोठमोठ्या कंपन्या, खास करून इलॉन मस्कची टेस्ला कंपनी असेल, ती सुद्धा चायनामध्येच मॅन्युफॅक्चरिंग करते. कारण या कंपन्या ज्या असतात या कंपन्यांच्या सामानावर चायनामध्ये समजा यांनी मॅन्युफॅक्चर केली टेस्लाची एक कार, आता चायनाची जी कार आहे, चायनामध्ये जी मॅन्युफॅक्चर केलेली कार आहे ती अमेरिकेत जेव्हा म्हणजे विकली जाते तेव्हा त्या कारवर कमी टॅक्स लागतो, मग ती कार ही कमी भावामध्ये विकली जाते आणि लोक याला खरेदी करतात, कारण त्याला कमी टॅरिफ असतं. कमी टॅरिफ असल्यामुळे कमी भावामध्ये लोकांना ती कार ही चांगल्या प्रकारे मिळून जाते. पण हीच कंडिशन अमेरिकेत तयार होणाऱ्या मोटर्स, बाईक्स याची परिस्थिती चायनामध्ये आणि भारतामध्ये विपरीत आहे, कारण चायना आणि भारत आणि इतर देश हे अमेरिके सामानावर जास्त कर लावतात. त्यामुळे इतर देशांमध्ये किंवा मेक इन इंडिया अंतर्गत ज्या काही सामान भारतात बनतं त्याच्या तुलनेमध्ये अमेरिकेतून डायरेक्ट भारतात आलेलं सामान हे महाग असतं. त्यामुळे या सगळ्यालाच इक्वल करण्यासाठी आणि अमेरिकेमध्ये पुन्हा एकदा सगळ्याच कंपन्यांना वापस बोलवण्यासाठी, कारण एकतर तुम्ही जेव्हा टॅरिफ वाढवणार तेव्हा सगळ्याच कंपन्या असा विचार करतील की जर जास्त टॅरिफ लागतोय तर आम्ही अमेरिकेत जाऊनच मॅन्युफॅक्चरिंग करू, कशाला इतर देशांमध्ये बसायचं, चीनमध्ये कशाला, भारतामध्ये कशाला जायचं, आपण अमेरिकेतच मॅन्युफॅक्चरिंग युनिट, मॅन्युफॅक्चरिंग प्लांट हा उघडूया आणि अमेरिकेतून मग बाकी देशांमध्ये आपण एक्सपोर्ट जे आहे ते करूया. अशाच प्रकारचं प्लॅन हे Donald Trumpचं सुद्धा आहे. त्यांनी हाच विचार केला की लॉंग टर्ममध्ये जेव्हा मी हे टॅरिफ वाढवेल तेव्हा ज्या कंपन्या आहेत त्या आपलं मॅन्युफॅक्चरिंग प्लांट हे अमेरिकेमध्ये उघडतील, कारण सध्या अमेरिकेची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीत मोठ्या प्रमाणात जे मॅन्युफॅक्चरिंग प्लांट आहे ते अमेरिकेच्या बाहेर आहेत, खास करून चीनमध्ये. टेस्लासारखी कंपनीसुद्धा चीनमध्येच आपल्या सगळ्या गाड्यांचं मॅन्युफॅक्चरिंग करते. ॲपलसुद्धा मोठ्या प्रमाणात चीनमध्येच आपल्या मोबाईलचं, स्मार्टफोनचं मॅन्युफॅक्चरिंग करते. आता हळूहळू ते भारतात सुद्धा शिफ्ट होत आहे, पण जे मोठं प्लांट आहे त्यांचं चायनामध्येच सध्या तरी आहे. आणि या सगळ्यांनाच पुन्हा एकदा अमेरिकेत बोलावण्यासाठी आणि अमेरिकाचे जे युवा आहेत, युवा वर्ग आहे, त्यांना मोठ्या प्रमाणात नोकरी उपलब्ध करून देण्यासाठी हा निर्णय Donald Trump यांनी घेतलेला आहे.
पण विषय आता असा झाला आहे की हा जो निर्णय Donald Trump यांनी घेतला आहे त्याच्यामुळे ज्या पद्धतीने मार्केट क्रॅश करतंय, म्हणजे सध्याचा माझ्याकडे जो डेटा आहे तो पाच एप्रिलपर्यंत जे मार्केट आहे ते पाच ट्रिलियन डॉलर्स एवढं घसरलेलं आहे. पाच ट्रिलियन डॉलर्स हे मार्केटमधून गायब झालेले आहेत. आणि त्यामुळे युरोप असेल, अमेरिका असेल, या देशांमध्ये मोठ्या प्रमाणात Donald Trump यांच्या विरोधात आंदोलन होत आहेत, त्यांच्या विरोधात वेगवेगळे मोर्चे हे काढले जात आहेत. आता एक गोष्ट मी इथे स्पष्ट करतोय की त्यांच्या विरोधात जी लोकं आज मैदानात उतरली आहेत ती त्यांच्या पक्षाचे मतदार नाहीत. हे एकतर बायडन यांच्या पक्षाचे मतदार आहेत आणि जे जे ऑर्गनायझेशन Donald Trump यांच्या विरोधात अनेक वर्षांपासून काम करत आले आहेत त्यांना हा चांगला एक चान्स भेटलाय, त्यामुळे सगळेच लोक मैदानात उतरले. पण विषय हा आहे की Donald Trump यांनी जे टॅरिफ वाढवलंय त्याच्यामुळं जो भार पडणार आहे तो सगळ्यात जास्त अमेरिकन लोकांवरच पडणार आहे. कारण तुम्ही टॅरिफ वाढवलेत त्यामुळं ज्या वस्तू या अमेरिकेत आता इतर देशांमधून येणार होत्या त्यांच्यावर जास्त टॅरिफ लागणार आणि जास्त टॅरिफ लागल्यामुळे त्या वस्तू या अमेरिकेमध्ये महाग होणार. त्यामुळे ते बायडनचे वोटर असोत, डोनाल्ड ट्रम्पचे वोटर असोत, सगळ्यांनाच सगळ्यांच्याच खिशांवर मोठ्या प्रमाणात भार पडणार आहे. आणि फक्त अमेरिकेत नुकसान नाही होणार, याचं नुकसान चीन, भारत, ऑस्ट्रेलिया, युरोप, इतर जे जे देश अमेरिकेसोबत ट्रेड करतात त्या सगळ्याच देशांच्या अर्थव्यवस्थेवर याचा मोठ्या प्रमाणात परिणाम होतोय. आणि त्याच्यामुळेच संपूर्ण जगात Donald Trump यांच्या विरोधात विरोध प्रदर्शन होताना आपण पाहत आहोत. आता विषय एवढाच आहे की लॉंग टर्म जर विचार करायला गेलो तर याचा फायदा Donald Trump यांनी जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याचा फायदा अमेरिकन जनतेला, अमेरिकेला हा होणारच आहे. पण याचा जो इम्पॅक्ट आहे तो दोन ते तीन वर्षांनंतर आपल्याला हळूहळू दिसायला लागेल. आणि असंही नाही आहे की दोन ते तीन वर्षांत सर्वच कंपन्या या अमेरिकेमध्ये येतील, सर्व इकोसिस्टम मॅन्युफॅक्चरिंगचं हे अमेरिकेमध्ये लगेच दोन तीन वर्षात तयार होईल असं नाही आहे. चायना चायनाला जवळपास चाळीस ते पन्नास वर्ष लागली आहेत. आज जे चायना आपण पाहतोय ना, ज्या प्रकारचं मॅन्युफॅक्चरिंग हब आज चायना झालंय, चीन झालंय, त्या मागची चाळीस वर्षांची चायनीज गव्हर्नमेंटची मेहनत आहे. आणि भारत जे मागच्या आठ वर्षांपासून मेहनत करते, मेक इन इंडिया इंडियासारखे प्रोग्राम जे नरेंद्र मोदी यांनी सुरू केलेत ते याच सारख्या रेसिप्रोकल टॅरिफला टॅकल करण्यासाठीच सुरू करण्यात आलेले होते. जे राहुल गांधी मजाक उडवत होते ना, जे लोक टिंगल करत होते की कुठल्या कंपनी भारतामध्ये येतील, आज त्यांना मी सांगू इच्छितो की जेव्हा Donald Trump यांनी टॅरिफ वाढवलेत ना, तेव्हा ॲपल सारखी कंपनी ही भारतामध्ये अजून जास्त निवेश करण्यासाठी पाहते. कालचीच बातमी आहे, अजून जास्त मॅन्युफॅक्चरिंग युनिट हे ॲपल भारतामध्ये सुरू करण्याचं पाहते, कारण अमेरिकन गव्हर्नमेंट Donald Trumpने भारतावर कमी प्रमाणात टॅरिफ लावलेले आहेत. टॅरिफ हे जास्तच आहेत, पण इतर देशांच्या कंपेअरमध्ये भारत हा आपला मित्र देश आहे म्हणून त्याच्यावर कमी प्रमाणात इतर देशांच्या तुलनेत टॅरिफ लावण्यात आलेले आहेत. आणि ते सुद्धा भारत सरकारने सांगितलेलं आहे, नरेंद्र मोदी सरकारचे जे स्पोक पर्सन आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की आम्ही अमेरिकन गव्हर्नमेंटसोबत आमची जी बातचीत आहे सुरू आहे आणि ट्रेड टॉक्स जे आहेत ते जेव्हा सुरू होतील तेव्हा या टॅरिफ्सवर सुद्धा समाधान निघेल. त्यामुळे भारताला या टॅरिफ्समुळे एक मोठी संधी उपलब्ध झालेली आहे आणि येणाऱ्या भविष्य काळात जी मॅन्युफॅक्चरिंग हब हब जी भारताला बनवण्याचं स्वप्न नरेंद्र मोदी यांनी पाहिलंय ना, ते पूर्ण होण्यासाठी Donald Trump यांनी जे रेसिप्रोकल टॅरिफ लावलेत त्याचा मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकतो. कारण एकतर चायनामधून जर या सगळ्याच कंपन्या हलणार असतील, आपलं मॅन्युफॅक्चरिंग युनिट हे हलवणार असतील, तर इंडियन गव्हर्नमेंट ही भारतामध्ये त्यांना चांगल्या प्रकारच्या संध्या जर उपलब्ध करून देणार असेल तर त्यांच्यासाठी आणि भारतासाठी ही चांगली गोष्ट, चांगली एक संधी निर्माण होईल. आणि आपला जो युवा वर्ग आहे ना, आपलं जे भारतीय मार्केट आहे, अर्थव्यवस्था आहे, याला एक एक बूम मिळेल. एक प्रकारे जास्त जलद गतीने आपली अर्थव्यवस्था आहे ती चालायला लागेल, धावायला लागेल. त्यामुळे मी म्हणतोय की हे रेसिप्रोकल टॅरिफ लागले म्हणून आपल्या सरकारला, आपल्या लोकांना जास्त निराश होण्याची गरज नाहीये. इम्पॅक्ट सगळ्यांवरच होणार आहेत, कारण एकतर Donald Trump यांच्या विरोधात कितीही विरोध प्रदर्शन झाले तरी सुद्धा हा निर्णय मागे घेताना Donald Trump हे दिसत नाहीयेत आणि ट्रम्प यांचा अशा प्रकारचा स्वभाव सुद्धा नाहीये. एक प्रकारचा निर्णय त्यांनी घेतला की तो घेतलाच, त्यावरून मागे ट्रम्प सहजा येत नाहीत आणि या निर्णयावर सुद्धा ट्रम्प येताना दिसत नाहीत, कारण त्यांचं विजन हे अगदी क्लिअर आहे, त्यांना काय करायचंय हे त्यांच्या मनात पूर्णपणे स्पष्ट आहे. त्यामुळे कितीही लोक मैदानात उतरो, कितीही विरोध प्रदर्शन त्यांच्या विरोधात हो, पण हे निर्णय परत होताना मला दिसत नाहीये. त्यामुळे भारत सरकारची जी रिॲक्शन आपल्या समोर येते की आम्ही Donald Trump यांच्यासोबत बोलू, पूर्णपणे जी बातचीत आहे ती झाल्यानंतर याच्यावरून समाधान निघेल. त्यामुळे भारत सरकार ही अगदी सुज्ञपणे चांगल्या प्रकारे बातचीत करून म्हणा किंवा या संधीचा उपयोग करून घेण्यासाठी तत्पर आहे असं मला तरी वाटतंय. कारण येणारं भविष्य हे भारतासाठी उज्ज्वल आहे आणि आपलं भाग्य आहे. मी परत एकदा म्हणतोय, भाग्य आहे की नरेंद्र मोदी हे अशा क्षणामध्ये आपले पंतप्रधान आहेत. अनेक लोक मला म्हणतील की तू मोदी भक्त आहे, पण नाही मित्रांनो, सध्या आपल्या भारताची परिस्थिती पाहता युक्रेन रशियाची वॉर, एक मिडल ईस्टमध्ये ज्या प्रकारचं अनसर्टनीचं अनसर्टनिटी पसरलेली आहे, अशा क्षणात अमेरिकेने सुद्धा ज्या प्रकारचे रेसिप्रोकल टॅरिफ आता लावलेले आहेत, अशा संपूर्ण geopolitics परिस्थिती जी आता निर्माण झाली आहे त्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी हे भारताचे सर्वोच्च नेते आहेत, हे भारतासाठी अहो भाग्य आहे. आणि त्यामुळेच मी म्हणतोय की भारताचं भविष्य हे अगदी उज्ज्वल आहे. फक्त भारतीय सरकारने अगदी विचारपूर्वक निर्णय घेण्याची गरज आहे.
कारण जे जगाचं ऑर्डर आहे, ग्लोबल ऑर्डर आहे, म्हणजे आजपर्यंत आपण समजत आलो की रशिया आणि आणि अमेरिका हे सगळ्यात सुपर पॉवर आहेत, त्याच्यानंतर चीन, मग इतर देश येतात. पण हळूहळू करून हा जो ग्लोबल ऑर्डर आहे हा बदलताना आपल्याला दिसतोय आणि वरच्या रँकमध्ये भारत सुद्धा जाऊ शकतो जर चांगल्या प्रकारचे निर्णय आपण घेण्यासाठी सक्षम झालो. असं मित्रांनो, याबद्दलची तुमची मतं ही मला कमेंट बॉक्समध्ये अवश्य तुम्ही सांगू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.